सामान्य सूचना ही माहिती ऐतिहासिक पुस्तके यातून संकलित केली आहे. याचा हेतू केवळ जनजागृती आहे. यांचा कोणीही ही दुरुपयोग करू नये. मराठा समाज व शहाण्णव कुळे. मराठा या क्षत्रिय कुळात एकूण महत्त्वाची शहाण्णव कुळे आहे. कुळ म्हणजे आडनाव होय. मराठा समाज व गोत्र महान ऋषीच्या नावावरून गोत्र आले आहे. सर्वसाधारण आठ गोत्र मानली जातात. मराठा समाज प्रमुख गोत्र एक वशिष्ठ दोन अत्री तीन विश्वमित्र चार भारद्वाज पाच कश्यप सहा अगस्ती सात गौतम आठ जमदाग्नी. मराठा समाज व देवक ज्याच्या मुळाशी आपली कुलदेवता काम करते त्याला देवक म्हणतात. मराठा समाज व देवक फुले, शस्त्र, वृक्ष, पर्ण, वेल, साळुंकी किंवा मोराचे पीस इत्यादी वरून देवक ठरल्या जाते. मराठा समाज व मुख्य शहाण्णव कुळे एक अहिरराव दोन आंग्रे तीन आंगणे चार इंगळे पाच कदम सहा काळे सात काकडे आठ कोकाटे. नऊ खंडागळे दहा खडतरे अकरा खरे बारा गव्हाणे तेरा गुजर चौदा गायकवाड सरकार पंधरा घाटगे. सोळा चव्हाण सतरा चालुक्य अठरा जगताप एकोणीस जगदाळे वीस जगधने एकवीस जाधव यादव. बावीस ठाकूर तेवीस ढमाले चोवीस ढमढेरे पंचवीस ढवळे सव्वीस ढेकळे सत्तावीस ढोणे. अठ्ठावीस तायडे तावडे एकोणतीस तायरे तोवर तीस तपकीर तपकीर एकतीस थोरात. बत्तीस थोटे थिटे तेहत्तीस दरबारे चौतीस दळवी पस्तीस दाभाडे छत्तीस धर्मराज सदतीस देवकाते. अडतीस धायबर एकोणचाळीस धुमाळ चाळीस नलावडे एक्केचाळीस नालिंबरे बेचाळीस निकम त्रेचाळीस निसाळ. चव्वेचाळीस पवार परमार पंचेचाळीस प्रतिहार सेहेचाळीस पानसरे सत्तेचाळीस पांढरे अठ्ठेचाळीस पठारे एकोणपन्नास पालवे. पन्नास पलांढ एक्कावन्न पिंगळे बावन्न पिसाळ त्रेपन्न फडतरे चौपन्न फाळके पंचावन्न फाकडे छप्पन्न फाटक. सत्तावन्न बागल अठ्ठावन्न बागवर एकोणसाठ बांडे साठ बाबर एकसष्ट भागवत बासष्ट भोसले त्रेसष्ट भोवारे. चौसष्ट भोगले भोगते पासष्ट भोईटे सहासष्ट मधुरे सदुसष्ट मालपे अडुसष्ट माने एकोणसत्तर मालुसरे.
सत्तर, महाडिक एकाहत्तर, म्हांबरे बहात्तर, मुळीक त्र्याहत्तर, मोरे, मोर्य चौऱ्याहत्तर, मोहिते पंच्याहत्तर, राठोड शहात्तर, राष्ट्रकूट सत्याहत्तर, राणे अठ्ठ्याहत्तर, राऊत एकोणऐंशी, रेणूस ऐंशी, लाड एक्क्याऐंशी, वाघ ब्याऐंशी, विचारे त्र्याऐंशी, शेलार चौऱ्याऐंशी, शंखपाळ पंच्याऐंशी, शिंदे शहाऐंशी, शितोळे सत्याऐंशी, शिर्के अठ्ठ्याऐंशी, साळवे एकोणनव्वद, सावंत नव्वद, साळुंके एक्क्याण्णव, सांबरे ब्याण्णव, शिसोदे त्र्याण्णव, सुर्वे चौऱ्याण्णव, हंडे पंच्याण्णव, हरपळे शहाण्णव, क्षीरसागर. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.